हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज असणार आहे बर्थडे सेलिब्रेशन ब्लॉग. थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की सेलिब्रेशनचा व्हिडिओ आहे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही आम्ही काय मस्ती मजा करतोय ते. त्यानंतर केक कटिंगही होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्व मैत्रिणी मिळून आम्ही प्रत्येकीचं बर्थडे सेलिब्रेशन करत असतो. तर आज माझ्या बर्थडेलाही सगळ्या आलेल्या. आम्ही खूप सारी मस्ती केली. सर्व बच्चे पार्टी रील्स वगैरे बनवले तेवढे मी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटतो व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा, कारण माझा बड्डे असल्यामुळे मी शूट करू शकले नाही. आणि ज्या फ्रेंड्स आलेल्या सर्व त्याही खूप एन्जॉय करत होत्या, त्यामुळे त्यांनी जेवढे काढलेले व्हिडिओज तेवढे सर्व टाकलेले आहे. आणि लहान मुलं पण खूप मस्ती करत होती, त्यामुळे काही व्हिडिओज वगैरे आले नाही व्यवस्थित, कट वगैरे होत होते मध्येच, त्यामुळे तेही नाही टाकले. परंतु मी शेवटला फोटोज सगळे टाकलेले आहे, ते बघू शकता तुम्ही कसे वाटतायत हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि कसं केलं बर्थडे सेलिब्रेशन हे नक्की कळवा. पुढच्या वर्षी शक्य होईल तेवढा चांगला व्हिडिओ किंवा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Bye bye. असेच प्रेम असू द्या.